हो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज झोपेतून उठल्या उठल्या बघा काय चालू आहे, पाऊस. 7 जून, पावसाने सकाळ सकाळ सुरू केला. 7 जून. झाडझुड केली, लगेच पाऊस सुरू झाला. रात्रभर खूप पाऊस झालाय, तर सगळीकडे वल्ल वल्ल झाले बघा. पावसाची वाट बघत होतो, झाला आला पाऊस. आता आता झालं काम सुरू. आता आणावं लागेल कपाशीचं बेणं बिणं. गाय आज आतमध्येच बांधलेले आता, बाहेर पाऊस अजून त्यांना बाहेर नाही घेतलं. सकाळ सकाळ बाहेर घेत असतो, पण आज काय बाहेर नाही घेतलं, कारण बाहेर पाऊस चालू झालाय. अजून दात घासायचंच काम चालू आहे. शेळ्या कशा उभं राहिल्या. मनी कशी सकाळ सकाळ खेळायला आली बाहेर. वाघोबा मिव मिव. ए हाय हाय, पळालं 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 पळालं, गेलं पळून घरात. चला मी आधी आता दात घासून घेते. पावसाचे तर झालंय आगमन. धुतलं तोंड, आता चहा बी पिऊन उद्योगाला लागावं लागेल, कारण बी जर आणलं तर कपाशी लावायला जावं लागेल. तर चला मग आता आधी चहा करू, चहा पिऊ. तोपर्यंत केले मनी म्याव दूध पिऊन गेली. पाऊस झाला काय नु पण. बकऱ्यांना टाकावं लागेल काहीतरी. ही कशी बघती. ही श्रावण महिन्यात जन्मलेली, हिचं नाव श्रावणी ठेवलेलं आहे. श्रावण महिन्यात रक्षाबंधनची पौर्णिमा होती त्या दिवशी.
सगळ्यात पहिल्यांदा झालेली आमच्या घरी गाय, त्याच्यामुळे ती लई लाडकी आहे आमची लाडकी डुंबरी. ए काय ग, दूध बीत पिली, झाली खेळायला मोकळी तर कशी खेळती, कशी करते. घरात टुकून बघत आहे डुंबर. चला एकदा चहा घेते, कारण आहे ना बीज भेटून नाही राहिलं.
बी काय मला होत आलाय.
कधी?
हे पोपटीने आणलेलं आहे तिथून आणून कारखान्यातून. ते उघडी 9 वाजता.
आणि काल ते रंजना काल ते भेटले होते तेव्हा म्हणले बीज भेटा ना.
हा बी भेटना, उत आलाय, कोणाचं ऐकू नको. तुला बी आणून दिलं मग तो असता.
घ्या चहा मग. आम्ही चहा कवाशी पित नाही, प्लेटीत चहा पित असतो. पोपटराचे आलं कधी?
थोड्या वेळाने जाईल ना, कुठून आणू तिथून कारखान्यात जातो.
आणि आपल्याला जे लागत तेच आणा बरं का. आपण कोणतं लागत माहिती आहे ना?
आपल्याला धंदेव मागच्या वर्षी जेव नाना त्यांनी आणले 2 पिशे.
दोन आणले का? कोणत्या कोणत्या आणले?
त्यांनी धनदेवांना ते सुपर कॉट, नाही जयवांना सुपर कॉट.
सुपर.
कारण सत्तुपाच मागच्या वर्षी धनदेव होतं, 14 निघलं तेवढ्याचे.
हा, आपलं जे हो धनदेव आणि अजून कोणती
हा ते सुपर कॉट एक नवीन नानाने
ते काय नवीन नका आणू, ती नवीनचं काय भरोसा नसतो. आपल्या मागच्या वर्षी जी होती तेच आणा.
बत्तीस होता.
अजून कोणती ती?
स्टायलिंग होती, स्टायलिंग होती मागच्या वर्षी, ती चांगली निघली.
हा ते का. हा
तसं काय नसतं आपल्याला वाटत, पण रानात ताकद असली ना मग आपलं दरवर्षीच आणायचं. जय होची कैरी ग बुकी.
तो म्हणा नवीन चांगली नवीन चांगली, परत तुम्ही घरी आले म्हणतात त्यो म्हणला त्यो म्हणला, तसं करू नका.
नाही
आपल्याला ज्याला लागतं त्याच आणा. नाही घेऊन येत असतं मग म्हणतात त्यो म्हणला नाही त्यो म्हणला नाही, पैसे द्यायचे फुकट नाही आणत त्याच्याकडून, त्यो म्हणला त्यो म्हणला करायचं.
नाही
हे झालं चहा पाणी. बाहेर वातावरण कसं पडलं बघा ना, जसं काय अंधार पडलाय. पण अशा ह्याच्यात कॅमेऱ्यात लय फ्रेश दिसतंय, फ्रेश. सगळीकडे असं छान वाटतंय, भारी. चला मग आपण शेळ्यांना भुशी टाकून खायला. झाकळून आलंय, पाऊस येणारच आज परत. टाकलं असं बरं झालं असतं, आता ते खराब झाले. म्हणलं पावसा पाण्याचं काम येईल, ते टाकून खाल्लं तर खाल्लं, ना खाणं. चला मग आजीकडे घरात रात्री काय धिंगाणा झालाय बघू, कारण आहे ना पाऊस आला होता, सगळा पाऊस असा होता रात्री, सगळा इकडून इकडे पाऊस होता. गोण्या भिजल्या का काय, गवारच्या गोण्यात पाणी गेलं काय बघावं लागेल. झाड किती मस्त फुटलंय माझं, किती छान वाटतंय.
इकडं काय नाही झाले बरं का.
काय नाही झालं, हे बघा सारं घाण बाय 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 गबळ
हा, झाडून घेऊ तुम्ही ते. तू काय तो तिकडं काय स्वयंपाक?
बर नाही गड्या, गव्हाच्या गोणीकडे नाही आलं पाणी. म्हणलं असं पाऊस होता, या खिडकीतून सगळा पाऊस आला का इकडं. इथं परत दुसऱ्या गोण्या लावावं लागणार आहे आता हे.
हा.
चाहे आंधी हो या तूफान आओ, हम तो हमारा काम करते ही रहेंगे. ब्रँड शेतकरी ब्रँड आहे की नाही? पाऊस येऊ, पाणी येऊ, काही बी हो, पण आम्ही आमचं काम करीत राहणार. येणार आहे पाऊस परत, कारण वातावरण तसं झालेलं आहे. चला मग आपल्याला करावं लागेल खायची तयारी, काय खायचंय काय नाही खायचंय.
सकाळी उठलं की खायचं, संध्याकाळी झाली की खायचं. खायला तर आधी करावं लागतं. तर आज करणार आहे आपण, काल होता गुरुवार, आंबे आणले तर आज आहे रसचपाती. तर या रसचपाती खायला सगळेजण आज पावसाच्या वातावरणामुळे सगळे निवांत आहेत, घरी आहेत. तर या मग. पाऊस बंद झाला होता, परत चालू झाला. टिप टिप. असं वाटू राहिले पावसातच जाऊन व्हिडिओ हे करावं, ब्लॉग बनाव. पण आहे ना, तर सकाळ सकाळ काम पण आहे, उद्योग पण आहे. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. कसा वाटला तो नक्की बघा.